तुम्हालापण इंग्लिश ना वाचता येतं आहे, समोरची व्यक्ती बोलत आहे ते पण कळत आहे, बस फक्त इंग्लिश बोलण्याचा कॉन्फिडन्स नाही आहे. हा खूप जणांचा प्रॉब्लेम आहे. काय असतं, आपण ना इंग्लिश वाचू शकतो, वाचताना आपण आपल्यासोबत वाचत असतो आणि आपण त्यावर सु- खुश असतो. समोरचा व्यक्ती इंग्लिश बोलतोय ते पण आपल्याला कळत असते, पण जेव्हा वेळ येते ना आपली बोलण्याची, तेव्हा आपल्याला भीती वाटते की आता मी चुकेल का आणि मी जर चुकली तर समोरची व्यक्ती मला हसेल का. ही भीती आज मी शंभरमध्ये जवळपास पंच्याण्णव लोकांमध्ये बघत आहे. फक्त पाच टक्के लोक कॉन्फिडंटली इंग्लिश बोलत आहे. हे का होते? एक तर आपण कुठला क्लास केलेला नाही म्हणून आपल्यात तो कॉन्फिडंट नाही आहे, आपण लहानाचे मोठे मराठी मीडियममध्ये झालेले असणार म्हणून पण होत असेल. सर्वात मोठी गोष्ट, आपल्या घरामध्ये ना नेहमी मराठी भाषा बोलली जाते आणि म्हणून पण आपल्यामध्ये हा कॉन्फिडन्स नसतो. यावर आपण काय करायचं असते, सर्वप्रथम आमच्याकडे प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंगचे क्लास आहे. हा क्लास फक्त त्यांच्यासाठी आहे ज्यांना इंग्लिश वाचता येतं, इंग्लिश बोललेलं कळतं, पण इंग्लिश बोलण्याचा कॉन्फिडन्स नाही आहे त्यांच्यासाठी. यामध्ये आम्ही काय करतो, त्यांचे रेग्युलरली इंग्लिश कन्व्हर्सेशनचे प्रॅक्टिस घेत असतो, त्यांच्या चुका त्याच्यातनं त्यांना सांगत असतो. थोडक्यात हा क्लास फक्त अशा महिलांसाठी आहे ज्यांना इंग्लिश वाचता येतं, बोललेलं कळतं, पण इंग्लिश बोलता नाही येत आहे. अशा स्टुडंट्स, जेंट्स, महिला सगळ्यांसाठी आम्ही हे क्लासेस आणलेले आहेत. प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंग दोन बॅच आहे, एक दुपारी दोन वाजेची बॅच आहे, एक रात्री आठची आहे. तुम्ही दोघांपैकी ज्या दिवशी जी जमेल ती अटेंड करू शकतात. यामध्ये तुम्हाला इंग्लिश फ्लुएंट बोलायला शिकवलं जातं. इंटरव्ह्यू प्रिपरेशन, स्कूलमध्ये होणाऱ्या पॅरेंट्स मीटिंग, इनफॅक्ट आपण आपल्या मुलांनासुद्धा इंग्लिश बोलायला शिकवू शकतोय हा क्लास अटेंड केल्यामुळे. कळतंय? हा क्लास जर का तुम्ही जॉईन केला तर तुम्ही तुमच्या मुलांसोबत रेग्युलर इंग्लिश बोलून ज्या प्रॉब्लेमला तुम्ही आज फेस करत आहात तो प्रॉब्लेम तुम्हाला तुमच्या मुलांना नाही फेस करावा लागणार. म्हणून पण तुम्हाला हा प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंग कोर्स करणं गरजेचं आहे. दोन कोर्स आहेत आमच्याकडे, एक मदर इंग्लिश स्पीकिंग कोर्स आहे आणि एक प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंग कोर्स आहे. मदर इंग्लिश स्पीकिंग कोर्स त्या महिलांसाठी आहे ज्यांना इंग्लिश वाचता येत नाही, वाचलेलं कळत नाही, त्याचे अर्थ कळत नाही. थोडक्यात बेसिक इंग्लिश स्पीकिंग आहे हा. मदर इंग्लिश स्पीकिंग त्यांच्यासाठी ज्यांना इंग्लिश वाचायला पण अडथळे आहेत किंवा इंग्लिश वाचल्यावर ना त्याचे अर्थ कळत नाही अशांसाठी. प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंग ज्यांना इंग्लिश बोलायला शिकायचं आहे त्यांच्यासाठी आहे प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंग. दोघं क्लासमध्ये बराच फरक आहे. सिलेबस तुम्ही माझ्याकडनं घेऊ शकता आहेत. सर्वात चांगली गोष्ट की ही आहे, आज आपण प्रत्येकजण आपल्या मुलांना इंग्लिश मीडियमलाच पाठवत आहे, कोणीच मराठी मीडियमकडे वळत नाही आहे. आणि जेव्हा आपले मुलं इंग्लिश मीडियमला जात आहेत पण आपण त्यांच्याशी मराठीमधनं घरात बोलत आहोत, त्यावेळेस मुलांचंसुद्धा इंग्लिश कच्चंच राहतं आहे. मुलं पण फ्लुएंट इंग्लिश बोलू शकत नाही आहे. पण इथेच जर का प्रत्येक आई इंग्लिश शिकली आणि प्रत्येक आई आपल्या मुलांशी इंग्लिशमधून कन्व्हर्सेशन करायला लागली तर मुलांचं पण इंग्लिश फ्लुएंट होतं. महिलांचं पण खूप वेळेस महिला शाळेत जात आहेत आणि पॅरेंट्स मीटिंगला बोलत नाही आहेत, कारण की त्यांना इंग्लिश फ्लुएंट जमत नाही आहे म्हणून. तर तुम्हाला पण हे प्रॉब्लेम्स असतील तर मला double seven double five nine two five three seven zero या नंबरला कॉल करा किंवा मेसेज करा. दोघांपैकी तुमच्यासाठी जो सुटेबल कोर्स असेल तो मी तुम्हाला नक्की देईल. दोघं कोर्सचे डेमो कोर्स अवेलेबल आहे, तुम्ही डेमोसुद्धा घेऊ शकता. आणखीन माहितीसाठी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरला कॉल किंवा मेसेज करा. Thank you.